मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात सर्वत्र अतिवृष्टी होत आहे आणि या अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा उतरवला असेल त्या शेतकऱ्यांनी आता या ठिकाणी आपल्या विम्याचा क्लेम करायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला कुठे जाण्याची गरज नाही, आपल्या स्वतःच्या अँड्रॉइड मोबाईलवरून आपण हा पीक विम्याचा क्लेम करू शकता. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर असते, त्या ठिकाणी क्रॉप इन्शुरन्स हे सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक ॲप दिसेल, ॲप्लिकेशन दिसेल, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स अशा प्रकारचं एक असं चिन्ह दिसेल. यानंतर मित्रांनो बघा, हे ॲप्लिकेशन जे आहे ते ओपन करायचं आहे. आता यासाठी लागणाऱ्या गोष्टी तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही तुमच्या पीक विम्यासोबत रजिस्टर केलेला आहे तो जवळ असणं गरजेचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील. जर तुमच्याकडे पॉलिसी नंबर असेल तर तुम्ही या ठिकाणी हे ऑप्शन वापरू शकता. तुम्ही शेतकरी म्हणून नोंदणीसुद्धा करू शकता आणि तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन नसेल तर फक्त तुमचा मोबाईल नंबर असेल तर तुम्ही हे ऑप्शन वापरू शकता. आणि तुम्हाला भाषासुद्धा या ठिकाणी बदलवता येते. तर आपण मराठी भाषेचा वापर करणार आहोत. आता नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि समोर जायचं आहे. आता परत तुम्हाला नवीन 5 ऑप्शन दिसतील. तर यामध्ये आपल्याला बघा पीक नुकसान, तर पीक नुकसान कळवा आणि नुकसान भरपाई दावा करा, तर हा तुम्हाला या ठिकाणी क्लेम करायचा आहे. त्यासाठी आपल्याला पीक नुकसान या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. समोर गेल्यावर तुम्हाला परत 2 ऑप्शन दिसतील, पीक नुकसानाची पूर्वसूचना आणि पीक नुकसान सद्यस्थिती. ज्या शेतकऱ्यांनी आधी क्लेम केला असेल त्यांना हे ऑप्शन उपलब्ध आहे आणि नवीन शेतकरी जे असतील ज्यांना आता नवीन क्लेम करायचा आहे त्यांनी पीक नुकसानाची पूर्वसूचना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. समोर गेल्यावर जो मोबाईल नंबर तुम्ही आपल्या पीक विमा काढताना रजिस्टर केला असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि नंतर OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. समोर गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघा तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP येईल आणि तो 6 अंकी OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज दिसेल. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हंगाम निवडायचा आहे. आता खरीप हंगाम सुरू आहे त्यामुळे खरीप हंगाम निवडायचा आहे. त्यानंतर वर्ष निवडायचं आहे 2024 आणि योजना प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि आपलं राज्य निवडायचं आहे. त्यानंतर निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो काही शेतकरी स्वतः पीक विमा काढत असतात तर त्यांच्यासाठी फार्मर ऑनलाईन हे ऑप्शन आहे आणि दुसरं एक CSC सेंटरवरनं आपण विमा काढतो. तर या ठिकाणी आपल्याला फार्मर ऑनलाईन किंवा CSC centre हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा मी निवडलेलं ऑप्शन आहे फार्मर ऑनलाईन आणि नंतर आपण इतर पर्याय निवडा या ऑप्शनवरती क्लिक करू शकतो. जर तुमच्याकडे पॉलिसी क्रमांक असेल तर तुम्ही हे ऑप्शन सुद्धा वापरू शकता. तर मित्रांनो आता आपल्याला इतर पर्याय निवडा या ऑप्शनवरती जायचं आहे.
बघा, आता तुम्हाला या ठिकाणी तुमचा राज्य आपण आधी निवडलेला आहे, तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, त्यानंतर रेव्हेन्यू सर्कल म्हणजे महसूल मंडळ तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे, ग्रामपंचायतचं नाव निवडायचं आहे, त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे आणि तुम्ही कुठलं पीक त्या ठिकाणी लावलेलं आहे, ज्या पिकाचा तुम्ही विमा उतरवला असेल ते पीक निवडायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे जो सातबाऱ्यावर उपलब्ध असतो आणि यानंतर तुमचा खाते क्रमांक तो 8 अ वर उपलब्ध असतो. त्यानंतर यशस्वी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. समोर गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघा या ठिकाणी तुमचा जो पॉलिसी नंबर आहे तो दिसेल आणि यानंतर तुम्हाला या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. आता हा पॉलिसी नंबर मी हाईड करून ठेवलेला आहे. आता पॉलिसी क्रमांक या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या शेतात जेवढ्या पिकांचा पीक विमा उतरवला आहे त्याची लिस्ट दिसेल, विमा कंपनीचं नाव दिसेल, राज्य दिसेल, जिल्हा, त्यानंतर तुमचा खाते क्रमांक म्हणजे bank account number, mobile number या सर्व गोष्टी दिसतील. आता आपल्याला या ठिकाणी ज्या पिकाचा क्लेम करायचा आहे ते ऑप्शन निवडायचा आहे. तर माझ्याकडे मी 2 पिकांचा विमा उतरवलेला होता, तर त्यापैकी पहिलं पीक जे आहे ते मी निवडत आहे आणि समोर जात आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी घटनेचा प्रकार म्हणजे तुमचं पीक नुकसान कशामुळे झालेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. आता घटनेचा प्रकार या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे ऑप्शन्स दिसतील. आता ॲनिमल अटॅक म्हणजे प्राण्यांचा हल्ला, ॲनिमल इन्फेस्टेशन म्हणजे प्राण्यांचा प्रादुर्भाव, क्लाउड बर्स्ट म्हणजे आपण ढगफुटी म्हणू शकतो, सायक्लॉन म्हणजे चक्रीवादळ, सायक्लॉनिक रेन म्हणजे चक्रीवादळासह पाऊस, डिफिसिट रेन म्हणजे कमी प्रमाणात पडलेला पाऊस, डिसीज म्हणजे रोगराईमुळे झालेलं नुकसान, ड्रॉट म्हणजे या ठिकाणी दुष्काळग्रस्त परिस्थिती, एक्सेस रेनफॉल म्हणजे अतिवृष्टी, त्यानंतर आग लागणे, फ्लड म्हणजे पुरामुळे शेतीचं नुकसान होणे. तर असे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. लँडस्लाईड पण या ठिकाणी आहे म्हणजे भूस्खलन ज्याला आपण म्हणतो. तर मित्रांनो यापैकी सध्याच्या परिस्थितीत एक्सेस रेनफॉल आहे, त्यानंतर फ्लड म्हणजे शेतातून पूर जाणे हे ऑप्शन आपल्याला उपलब्ध आहे. तर यापैकी एक ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे ज्यामुळे आपल्या शेतातील पिकाचं नुकसान झालेलं असेल. त्यानंतर तुम्हाला तारीख टाकायची आहे ज्या दिवशी तुमच्या शेतातील पिकाचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो बघा, नुकसान झाल्याच्या 72 तासाच्या आत, 72 तासाच्या आत म्हणजे 3 दिवसाच्या आत तुम्हाला आपल्या जे नुकसानीचा आहे तो क्लेम करायचा असतो. तर या ठिकाणी तुम्हाला तारीख निवडायची आहे ज्या दिवशी तुमचं नुकसान झालेलं असेल ती तारीख. त्यानंतर बघा मित्रांनो, आता घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा, तर या ठिकाणी 3 टप्पे दिलेले आहेत. एक आहे स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभे पीक, दुसरं आहे हार्वेस्टेड म्हणजे तुमची कापणी झालेली आहे, आणि तिसरं आहे कट अँड स्प्रेड किंवा बंडल्ड कंडिशन फॉर ड्राईंग म्हणजे तुम्ही तुमची पिकाची कापणी झालेली आहे आणि तुम्ही जसं आपण सोयाबीन वाळत ठेवत असतो कापणीनंतर, तर अशी परिस्थिती. तर मित्रांनो बघा, या वाढीच्या टप्प्यानुसार तुम्हाला पिकाचा जो विमा आहे तो मिळत असतो. तर तुमचं पीक उभं असेल तर तुम्हाला थोडा कमी विमा मिळेल, हार्वेस्टेड असेल तर जास्त मिळेल आणि कट अँड स्प्रेड असेल किंवा कापून ठेवलेलं असेल किंवा आपण बंडल करून ठेवलेलं असेल तर तुम्हाला जो विमा परतावा आहे तो जास्त मिळू शकतो. तर त्यापैकी तुम्हाला आता सध्या आपलं पीक स्टँडिंग क्रॉप असेल तर ते निवडायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला या ठिकाणी आपली जी नुकसानाची टक्केवारी आहे ते सांगायची आहे. 100% असेल तर 100%, 80% असेल तर 80% किंवा जे आपल्या नुकसानाची टक्केवारी ते या ठिकाणी टाकायची आहे. शहरामध्ये आपण लिहू शकता की नुकसान झालेलं आहे, कशामुळे झालेलं आहे, हे ऑप्शनल आहे. त्यानंतर फोटो अपलोड करा. तर शेतात जाऊन आपल्याला हे सगळं काम करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचा नुकसानीचा फोटो जो आहे तो या ठिकाणी अपलोड काढायचा आहे आणि या ठिकाणी अपलोडचं बटन आहे तो अपलोड करायचा आहे. आणि नुकसानीचा व्हिडिओसुद्धा आपल्याला काढायचा आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करून तुम्हाला या बटनवरती क्लिक करायचं आणि अपलोड करायचं आहे. मित्रांनो, हे करत असताना तुम्हाला खाली तुमचं नाव दिसेल, तुमचा मोबाईल क्रमांक दिसेल आणि तुमचा आधार क्रमांक दिसेल. त्यानंतर मित्रांनो, सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. या ठिकाणी तुम्हाला एक डॉकेट ID मिळेल, म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचा क्लेम सबमिट करता तेव्हा एक डॉकेट ID generate होतो आणि हा डॉकेट ID वापरून आपण समोर आपल्या क्लेमची जे सद्यस्थिती आहे ते चेक करू शकतो. तर बघा मित्रांनो, यासाठी आपल्याला जे आपण सुरुवातीला बघितलं होतं पहिलं पेज, त्या ठिकाणी तुम्हाला डॉकेट ID नोंदवा या ऑप्शनवरती आपला जो डॉकेट ID आहे जो तुम्हाला या ठिकाणी मिळाला असेल, हा मी हाईड करून ठेवलेला आहे, तर तो टाकायचा आहे आणि या ठिकाणी यशस्वी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जो पीक विम्याचा क्लेमचा स्टेटस आहे तो चेक करता येईल. तर मित्रांनो, ह्या एकदम सोप्या आणि सरळ स्टेप्स आहेत ज्या मराठीमध्ये मी सांगितलेल्या आहेत आणि अशा स्टेप वापरून तुम्ही तुमच्या शेतातील पीक विम्याचा क्लेम करू शकता. लक्षात ठेवा, आपल्याला जो क्लेम आहे तो आपल्या नुकसानीच्या दिनांकापासून किंवा वेळेपासून 72 तासाच्या आत सबमिट करणं गरजेचं असते. तर मित्रांनो, एकदम सरळ सोप्या स्टेप आहेत. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thank you.